या ठिकाणी गाव एरंडोल, तालुका आजरा ते सुपुत्र 29 वर्षीय फक्त कुमार गणेश शुभम गोपाळ गोवेकर या ठिकाणी सूर्यफूल या चिन्हावरती उभे आहेत कल्याण KDMC मधून. आणि मला असं वाटतंय की एक जे त्यांनी पाऊल टाकलेलं आहे उमेदवारी घेऊन लढण्यासाठी, येणाऱ्या दिवसामध्ये मोठ्या संख्येने कोल्हापूरकर या क्षेत्रामध्ये आपल्याला बघायला मिळतील या नेतृत्वामुळे. अशा नेतृत्वाचा गौरव करण्यासाठी Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai Mahanagar या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सो आम्ही या ठिकाणी श्री विजय खोत साहेबांना विनंती करतो की साहेबांच्या या या कार्याचा गौरव आपण या ठिकाणी करतोय, तर त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी शाल घालून त्यांना सत्कार करायचा आहे आणि सर्वांनी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या गौरवाचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. जवळजवळ 23 नगरसेवकपदी आपले कोल्हापूरचे उमेदवार या ठिकाणी महानगरमध्ये उभे आहेत आणि त्यांना कुटुंब म्हणून, कोल्हापूर जिल्ह्याची एक नाळ म्हणून, एक जबाबदारी म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्यांना हत्तीचं एक पाठबळ देणार आपण देणार आहोत. सो अशा या रत्नाचा आपण थोडक्यामध्ये मुलाखत या ठिकाणी घेतोय. तर सर्वप्रथम मी गणेश गोपाल गोवेकर साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि काही प्रश्न या ठिकाणी त्यांना मी विचारणार आहे. तो पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की आपण कोल्हापूरच्या कोणत्या तालुका आणि कोणत्या गावातून आहात सर?
मी मूळचा कोल्हापूरमधील आजरा तालुका, एरंडोल माझं गाव आहे आणि माझा आजोळ चंदगड या भागातून मी इथे येतो.
अच्छा, अरे वा, खूपच छान सर.
हां,
सर, आज जर बघितलं तर मुंबई महानगरपालिकामध्ये 85पेक्षा जास्त उमेदवार नगरसेवक जे आहेत ते परप्रांतीय आहेत आणि कोल्हापूर जिल्हा एवढा मोठा, जवळजवळ 18 ते 20 लाखपेक्षा जास्त कोल्हापूरकर या मुंबई महानगरमध्ये असताना आपले उमेदवार खूप कमी आहेत.
बरोबर.
म्हणजे 1 ते 2 उमेदवार साधारणतः मुंबई महानगरमध्ये असताना आज 2026मध्ये 23 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्याच्यामध्ये आपण एक चेहरा आमचा आहात. सो आपल्याला का वाटलं की आपण या ठिकाणी उमेदवार म्हणून फॉर्म भरला पाहिजे आणि लोकांच्या प्रश्नासाठी मैदानामध्ये उतरलं पाहिजे, असं आपल्याला का वाटलं?
ज्या ठिकाणी मी राहतो आता जवळजवळ 16 वर्ष आम्ही इथे राहतोय आणि बघायला गेलं तर कल्याण पूर्वच्या ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त संख्या जर कोणाची असेल तर पश्चिम महाराष्ट्राची आणि त्यातल्या त्यात ती कोल्हापूरवाल्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे. कोल्हापूरवासीय भादवण असेल, आमचा उत्तूर असेल, गडहिंग्लज जिल्हा असेल, आजरा असेल तालुका, या सगळ्या तालुक्याची संख्या जास्त आहे. परंतु काय होतं, आपलं नेतृत्व नसल्याने ठाम आपली बाजू मांडणारा, भक्कम बाजू मांडणारा असा कोणी सभागृहामध्ये नसल्यामुळे महापालिकेच्या आपल्या लोकांना जो त्रास सहन करावा लागतोय आत्तापर्यंत आणि आपल्या लोकांना जे हिनवलं जात आहे, दोन्ही बाजूनी आपण त्याच्यामध्ये पिसलो जातोय. एक तर परप्रांतीय आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले काही लोक की ज्याच्यामुळे आपल्याला एक नेतृत्व, एक दिशा मिळत नाही. आणि त्यासाठी खरं तर स्वच्छ राजकारणाची सुरुवात आपण कोल्हापुरातून आहोत, शाहू महाराजांची आहे. राजकारण हे शाहू महाराजांनी जे केलं स्वच्छ, कुठलीही जात किंवा कुठलाही धर्म न बघता, तर ते आपण केलं पाहिजे आणि आपल्या लोकांना दिशा दाखवली पाहिजे, म्हणून मी या क्षेत्रात.
बरोबर. नक्कीच साहेब, खूप चांगल्या प्रकारे आपण मार्गदर्शन केलेलं आहे समाजाला आणि आम्हालाही. आणि याच्यानंतर माझा पुढचा प्रश्न सर असा आहे की एवढ्या बोटावरती मोजण्या इतकी आज कोल्हापूरकर या ठिकाणी या महानगरमध्ये होते आणि आपण कोल्हापूरकरांना काय संदेश द्याल की का राजकारणामध्ये आपण आलं पाहिजे?
मी एकच सांगू इच्छिन की ज्या ज्या वेळेमध्ये देशाला सुद्धा गरज लागलेली आहे, देश संरक्षणाची गरज लागलेली आहे, त्या त्या वेळेला जर तुलनात्मक आपण अभ्यास केला तर कोल्हापूरवाल्यांची संख्या जास्त आहे. तर आज या ठिकाणी स्वतःला नेतृत्व म्हणून कुठेतरी जाण्याची गरज आहे, स्वतःचं नेतृत्व कुठेतरी करण्याची गरज आहे. आपला जो कोल्हापूरवाल्यांचा सगळा भाग आहे कोल्हापूरवासियांचा, त्या कुटुंबाला एक नेतृत्व देण्याचा आधार आहे. आणि मी स्वतः एक युवा चेहरा आहे, आज 29 वर्षाचा माझं वय आहे, परंतु माझी एक इच्छा आहे की माझ्या लोकांसाठी, माझ्या कुटुंबासाठी मी प्रमुख बनावं आणि त्यांच्या मागण्या मी कुठेतरी ठेवाव्यात. माझी एकच इच्छा आहे की सर्व कोल्हापूरवासीय जे आहेत त्यांनी आपले जेवढे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांना एकत्रित येऊन मदत केली पाहिजे, कुठल्याही दबावाखाली न राहता मदत केली पाहिजे आणि आपल्या लोकांच्या पाठीशी ठाम उभं राहिलं.
नक्की साहेब. एक शेवटचा माझा प्रश्न आहे की ज्या प्रकारचं राजकारण आज सुरू आहे त्या राजकारणामध्ये एवढा दबाव असतानाही आपण माघार घेतली नाही, सो त्यावेळी फॉर्म मागे घेण्यासाठी आपल्याला काय दबाव आला होता?
फॉर्म मागे घेण्यासाठी दबाव आला होता, फॉर्म मागे घेत नाही म्हटल्यानंतर मग आत्ता काही फोन असे आले की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, तुमची संख्या चांगली आहे. आणि खरोखर आपल्या इथे असणाऱ्या कल्याण पूर्वेची जी संख्या आहे कोल्हापूरवाल्यांची, कोल्हापूर रहिवाशांनी एवढा त्या ठिकाणी तगडा जोर लावलेला आहे की आता समोरून फोन असे येतात की फॉर्म मागे घ्यायची वेळ तर गेलेली आहे, पण तुम्ही फक्त एकदा येऊन आम्हाला व्हिडिओ द्या की आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, नाही तर आमच्या सीटला धोका निर्माण झालेला आहे. अशा प्रकारचे सुद्धा फोन आलेले आहेत. त्यासाठी मग वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या आमच्या पूर्ण करण्याच्या सुद्धा आम्हाला आश्वासनं दिली गेली. परंतु माझ्या पाठी 4 जण असली तरी चालतील, माझी सीट पडली तरी चालेल, काही होत झालं तरी चालेल, हे राजकारण आहे, प्लस मायनस होत असतं. परंतु ज्या कोल्हापूरवासियांनी माझ्यावर विश्वास दाखवला त्याने असं नंतर कुठेही म्हणता कामा नये की शेवटपर्यंत गेला आणि तिथून माघारी आला.
सो हे होते आपले 29 वर्षीय कोल्हापूरचा आपला रांगडा गडी श्री कुमार गणेश गोपाळ गोवेकर, जे समाजाच्या प्रश्नासाठी या ठिकाणी सूर्यफूल या चिन्हावरती या ठिकाणी ते उभे आहेत आणि मला असं वाटतंय की समस्त कोल्हापूरवासी त्यांच्या पाठीशी आहेत आणि 15 तारखेला भरघोस मताने त्यांना या ठिकाणी आपल्याला विजयी करायचे आहे आणि 16 तारखेला या ठिकाणी जे रस्त्यांचा कलर आहे तो आपल्याला पूर्ण बदलून गुलाला फक्त आपल्या रोडवर दिसले पाहिजे अशी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आम्ही समस्त कोल्हापूरवासी पुन्हा एकदा या 16 तारखेला विजयामध्ये सामील असू एवढे बोलून आजची जी मुलाखत आहे मी या ठिकाणी थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू, जय शाहू.